शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत 16/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता जुना गंगापूर नाका इथून हेमंतअप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. या बाईक रॅलीची सुरुवात जुना गंगापूर नाका, Gangapur road, Jehan circle, Bhosla military college, college road, Canada corner, Pandit colony, Ashok Stambh, Ravivar Karanja, main road, Gadge Maharaj पुतळा, Shalimar, Khadkali signal, Sarda circle, Wadala Naka, Nagji road, Wadala Pathardi road, Bharatnagar, Shivaji road, Vinaynagar, Sainathnagar, Shreejaynagar, Bapu Bangla, Savarkar Chowk, Rathchakra Chowk, Charvak Chowk, Indiranagar jogging track, hotel Sayaji इथं समारोप करण्यात आला. या रॅलीत महायुतीचे सर्व माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक यांनी मोठ्या संख्येनं रॅलीत दुचाकी घेऊन उपस्थित होते. याप्रसंगी पालकमंत्री दादा भुसे, राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्रिमंडळातील सहकारी गुलाबराव पाटील, केंद्रीय मंत्री भागवत कराड, आमदार देवयानी फरांदे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, शिवसेना संपर्क प्रमुख विजय आप्पा करंजकर आदींसह मान्यवर या रॅलीत उपस्थित होते. या रॅलीमध्ये हजारो युवक मोटरसायकलसह सहभागी झाले होते. Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.
रथ बंद पडलाय, सगळ्यांनी खाली उतरा. रथ बंद पडला. साठे साहेब, काढा खाली सगळ्यांना कंपल्सरी. या या प्लीज, या या सगळे.